नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी अपडेट. विदर्भात अवकाळी पावसाचा तडाखा, वर्ध्यात गारपीट, अमरावतीत मुसळधार पाऊस, अनेक जिल्ह्यांना झोडपले. हे अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून शेजारी बेल आयकॉन नक्की प्रेस करा. विदर्भात अवकाळी पावसाने शनिवारी चांगलेच झोडपले. नागपूर, वर्धा, अमरावती, यवतमाळ या जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस झाला. याचा फटका पिकांना बसला आहे. विदर्भासह मराठवाड्याला येलो अलर्ट देण्यात आला आहे. शनिवारी झालेल्या पावसामुळे शेतकरी हवालदिल झाला आहे. गेल्या काही दिवसांपासून सातत्याने अवकाळी पावसाचा तडाखा बसला आहे. तर शनिवारी विदर्भातील अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर परिसरात हा पाऊस संध्याकाळी हा जोरदार पाऊस झाला आहे. तर काही भागात गारपीट देखील झालेली आहे. तर इकडे यवतमाळ जिल्ह्यात बाभुळगाव तालुक्यात विखे या ठिकाणी देखील गावामध्ये गारपिटीसह मुसळधार पाऊस झाला आहे. तर तूर, हरभरा, गहू, भाजीपाला पिकाचे नुकसान झाले आहे. राज्यात आज देखील पावसाची शक्यता आहे. विदर्भ आणि मराठवाड्यातील काही जिल्ह्यात येलो अलर्ट देण्यात आला आहे. विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यात पावसाची शक्यता आणि काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह गारपीट देखील होईल असा अंदाज देण्यात आला आहे. नवीन अपडेटसाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद.